तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी माझ्या टीमकडून मला फॉरवर्ड होतात मेसेज, व्हिडिओ पण होतात. खूप दिवसभरामध्ये साधारणतः एक तास पुरेल एवढं मटेरियल त्यांच्याकडून येतं. काल सेक्सच्या संदर्भामध्ये एक चांगला व्हिडिओ त्यांनी पाठवला. त्यामध्ये त्या तज्ज्ञांनी सांगितलेलं वाक्य मला कोट करावंसं वाटतंय, मोह होतोय मला ते कोट करण्याचा, कारण लोकांच्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये याबद्दल बरेच गैरसमज असतात. त्याने असं सांगितलं की सेक्स हा तुमच्या योनी किंवा लिंगामध्ये नसतो, तर तो मनात असतो. आणि मनात जर सेक्स जागा असेल तर त्याला अनुकूल असं प्रतिक्रिया, क्रिया त्या लिंगामध्ये किंवा योनीमध्ये होतात. तर त्यामुळे त्यांनी सांगितलं की सेक्स हा मानसिक विषय आहे, लैंगिक किंवा लिंगाशी संबंधित नाही. खरं आहे.